आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीन नारी शक्तीचा सन्मान सोहळा जाहीर. दरवर्षीप्रमाणे यंदाही स्मार्ट न्यूज नवरात्री क्वीन हा आनंद सोहळा दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. मात्र यावर्षी या सोहळ्याचे स्वरूप स्पर्धात्मक न ठेवता सर्वांसाठी आनंद सोहळा ठरावा असे ठेवलेले आहे. त्यामुळे महिला वर्गाला आमचा उद्देश समजून घेण्याची नम्र विनंती आहे. आपण 9 दिवसांच्या रंगानुरूप छायाचित्रे आणि व्हिडिओ आमच्याकडे जरूर पाठवावेत. मात्र यावर्षी कोणतीही स्पर्धा न ठेवता निकोप पद्धतीने सर्वांना याचा आनंद मिळावा अशी व्यवस्था करण्यात आली आहे. कोणतेही प्रवेश शुल्क न आकारता केवळ महिला वर्गाच्या कल्पकतेला प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम आपल्या प्रतिसादामुळे स्मार्ट न्यूजची आगळी ओळख बनला आहे. अर्थात या उपक्रमात भाग घेऊन आपल्याला काय मिळणार याचे गुपित नंतर उलगडणार आहेच. केवळ छोट्या मोठ्या बक्षिसांपुरते ते मर्यादित नसेल तर त्याच्याही पलीकडला आनंद देणारे असेल. विशेष म्हणजे या उपक्रमात पहिल्यापासून आमची साथ देणाऱ्या काही अनुभवी महिला वर्गाकडून आलेल्या सूचनेनुसार हा बदल केलेला आहे.
तुम्हाला आनंदाचे काही क्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे केवळ स्पर्धा म्हणून नव्हे, तर एक आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सज्ज व्हा. या सोहळ्यातील 9 दिवसांचे रंग पुढीलप्रमाणे आहेत. गुरुवार दिनांक 3 पिवळा, शुक्रवार दिनांक 4 हिरवा, शनिवार दिनांक 5 करडा, रविवार दिनांक 6 केशरी, सोमवार दिनांक 7 पांढरा, मंगळवार दिनांक 8 लाल, बुधवार दिनांक 9 निळा, गुरुवार दिनांक 10 गुलाबी आणि शुक्रवार दिनांक 11 जांभळा. या अनोख्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक स्पर्धक महिला संघांनी आपली नावे दिनांक 30 सप्टेंबरपूर्वी कळवावीत, असे आवाहन स्मार्ट न्यूजतर्फे करण्यात येत आहे. जागा मिळाली मूळ मालकाला, रस्ता बंद झाला. 20 कोटी नुकसान भरपाई प्रकरणी चर्चेत आलेल्या वादग्रस्त Shahapur Bank of India corner ते जुना PB रोडपर्यंतच्या रस्त्याची 21 गुंठे जागा उच्च न्यायालयाच्या आदेशावरून आज शनिवारी प्रांताधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्या उपस्थितीत मूळ मालक BT Patil यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. जागा हस्तांतरण प्रक्रियेनंतर हा रस्ता कायमस्वरूपी वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. शहरात पहिल्यांदाच एखाद्या रस्त्यासंदर्भात या पद्धतीने इतकी मोठी कारवाई झाली असून बेळगाव महानगरपालिकेसह समस्त शहरासाठी ही एक ऐतिहासिक घटना ठरली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार आज शनिवारी सकाळी Shahapur Bank of India corner ते जुना PB रोडपर्यंतच्या 21 गुंठे जागा मूळ मालकाला परत करण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आली. त्यासाठी महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, स्मार्ट सिटीच्या MD Afreen Banu Ballari यांच्यासह प्रांताधिकारी व संबंधित इतर अधिकारी सकाळी जागेच्या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी मूळ मालक BT Patil यांची भेट घेतल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार कायदेशीररित्या जागा परत करण्याचे सोपस्कार पार पाडण्यात आले. ईदच्या स्वागतासाठीचा पॅलेस्टिनी मंडप हटविला. बेळगाव शहरातील दरबार गल्ली येथे ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर लावण्यात आलेले पॅलेस्टिनी ध्वज दर्शवणारे मंडप पोलिसांनी हटविले आहेत. गणेशोत्सव संपल्यानंतर मुस्लिम धर्म समाजाने ईद मिलाद मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला होता. त्याचे सर्वत्र स्वागत झाले होते. त्यानुसार रविवारी शहरात मुस्लिम समाजाच्या वतीने ईद ए मिलादची मिरवणूक काढण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यासाठी शहरात सर्वत्र पूर्वतयारी सुरू झाली आहे. मात्र शहरातील दरबार गल्लीत पॅलेस्टीनच्या ध्वजासारखे दिसणारे कापड मंडप लावण्यात आले होते. याची माहिती समजताच पोलीस विभागाने सदर कापडी मंडप हटविला. शिंपेवाडी येथे हत्तींचे आगमन. शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी खानापूर तालुक्यातील शिंपेवाडी येथे सायंकाळी 4:30च्या सुमारास हत्तींचे आगमन झाले होते. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये काही काळ घबराटीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. 4 दिवसापूर्वी मंगळवारी रुमेवाडी येथे हत्तींचे आगमन झाले होते. त्यामुळे काही काळ त्या ठिकाणी देखील गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर हा हत्ती जंगलाच्या दिशेने गेला होता. त्यानंतर पुन्हा शुक्रवारी येथे शिंपेवाडी येथे हा हत्ती प्रकट झाला. नुकताच गणपती उत्सव साजरा झाल्यानंतर अनंत चतुर्दशी दिवशी ग्रामस्थांनी गावच्या नजीक असलेल्या तलावात आपापल्या पद्धतीने गणेश मूर्तीचे विसर्जन केले होते. आज त्याच तळ्यातील पाण्यात हा हत्ती मनसोक्त आनंद घेताना ग्रामस्थांच्या दृष्टीस पडला. त्यानंतर हा हत्ती जंगलाच्या दिशेने रवाना झाला आहे, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली.
ग्रामीण भागातील मंदिरांमध्ये चोरीचे प्रकार. शुक्रवारी रात्री देसूर येथील विठ्ठल मंदिरात चोरी झाली आहे. चोरट्यांनी दोन्ही मूर्तीच्या मस्तकावरील चांदीचे मुकुट, रखुमाईच्या गळ्यातील सोन्याचे दागिने, मंगळसूत्र व विठ्ठलाच्या कानातील चांदीच्या मासोळी असा ऐवज लंपास केला आहे. या चोरीच्या प्रकारामुळे ग्रामीण भागात चोरट्यांचे थैमान सुरू असल्याचे दिसून येत आहे. यासाठी योग्य बंदोबस्त करण्याची गरज व्यक्त होत आहे. या प्रकरणी पोलिसांना माहिती दिली असल्याचे सांगण्यात आले. त्याचप्रमाणे कडोली येथील श्री महालक्ष्मी देवी मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी देवीच्या मूर्तीवरील सुमारे 50,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री घडली आहे. सदर चोरीचा प्रकार शुक्रवारी पहाटे पुजारींच्या नजरेस पडला. या सर्व प्रकारामुळे ग्रामीण भागातील मंदिरे हे चोरट्यांनी लक्ष्य बनवले असल्याचे दिसून येत आहे. याकडे पोलीस खात्याने विशेष लक्ष पुरवण्याची गरज व्यक्त करण्यात येत आहे. भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती. 5000 तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव असलेले एअर मार्शल अमरप्रीत सिंग हे air chief marshal Vivek Ram Chaudhari यांच्यानंतर भारतीय हवाई दलाचे पुढील प्रमुख असतील. सिंग हे सध्या हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कार्यरत आहेत. ते 30 सप्टेंबर रोजी दुपारी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारतील, असे संरक्षण मंत्रालयाने सांगितले. सरकारने air marshal Amarpreet Singh PVSM AVSM, जे सध्या हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कार्यरत आहेत, 30 सप्टेंबरच्या दुपारपासून एअर चीफ मार्शल पदावर पुढील हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्त केले आहेत, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. एअर चीफ मार्शल चौधरी 30 सप्टेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. 27 ऑक्टोबर 1964 रोजी जन्मलेले एअर मार्शल सिंग यांना डिसेंबर 1984मध्ये भारतीय हवाई दलाच्या फायटर पायलट स्ट्रीममध्ये नियुक्त करण्यात आले. सुमारे 40 वर्षांच्या प्रदीर्घ आणि प्रतिष्ठित सेवेदरम्यान त्यांनी विविध कमांड, कर्मचारी, निर्देशात्मक आणि परदेशी नियुक्तींमध्ये काम केलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून अमेरिकेच्या दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजपासून 3 दिवसीय अमेरिका दौऱ्यावर रवाना झाले आहेत. ते डेलावेअर येथे रवाना झाले असून या दरम्यान ते क्वाड येथील शिखर संमेलनात सहभागी होणार आहेत. तसेच संयुक्त राष्ट्राच्या महासभेलाही संबोधित करणार आहेत. याशिवाय प्रवासी भारतीयांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमातही पंतप्रधान मोदी सहभागी होणार असल्याची माहिती जाहीर झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेत मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या अमेरिकेच्या दौऱ्याच्या 15 दिवसापूर्वीच हे या दोन्ही देशातील सुरक्षा अधिकाऱ्यांची या संदर्भातील बैठक पार पडली आहे. या बैठकीत मोदींच्या दौऱ्यादरम्यान सुरक्षेत मोठ्या प्रमाणात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेला हल्ला तसेच खलिस्तानी समर्थकांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती उजेडात आली आहे. डेलावेअर येथे पोहोचल्यानंतर पंतप्रधान मोदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांची भेट घेणार आहेत. त्या भेटीनंतर दोन्ही नेते क्वाड परिषदेसाठी रवाना होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या परिषदेला जपान आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधानही उपस्थित राहणार असल्याची माहिती जाहीर झाली आहे.